सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुले मुलं कमी कारण मुलांना इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय ही कशी दिसती ती कशी दिसते अर अभ्यास करणं ती कशी दिसती ती चांगलीच दिसती तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली मिळ हे कळलं पाहिजे ना गोर गरिबांच्या मुली शिकत नाहीये कॉलेजचं शिक्षण भरण्याची आईपत त्या त्या आईबापाची नाहीये मुलीचा दोष काय आहे मी गरीबाच्या पोटी जन्माला आलो किंवा उद्याच्याला शीतल गरीबाच्या पोटी जन्माला आली तिचा आणि आमचा दोष आहे का त्याच्या संदर्भामध्ये तिला जर शिकायचं असेल तर तिला अधिकार नाहीये आम्ही नुसतंच म्हणायचं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले आम्ही आहोत अरे आहेत तर गरीबाच्या पोरींना ना त्यांची फी भरा ना त्यांना डॉक्टर करा इंजिनियर करा त्याच्यात आय एस करा आय पी एस करा एमपीएससी करू द्या युपीएससी करू द्या सी ए होऊ द्यात पायलट होऊ कुठे कुठं इथं इथे आता आम्हाला दोन पायलट होते एक पायलट मुलगी होती आणि एक पायलट पुरुष होता इतक्या सुंदर तिनं विमान उतरवलं आम्ही बघत राहिलो महिलांना एखादं काम दिलं ना या बाप बापड्यांच्यापेक्षा महिला चांगलं काम करतात कारण मी पण पुरुषच आहे ना मला माहिती आहे ना कुठली जबाबदारी यांना दिली तुम्ही बघा बारावीचा निकाल काढा सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे मुली मुलं कमी दहावीचा निकाल काढा सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली मुलं कमी कारण मुलांना इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय ही कशी दिसती ती कशी दिसती अरे अभ्यास करणं ती कशी दिसती ती चांगलीच दिसती तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली भेट हे कळलं पाहिजे ना